पुण्याच्या जुन्नरमध्ये talathi आणि मुलीचा मृतदेह दरीत आढळला. ही आत्महत्या असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. ambe hatwij येथील कोकण कड्यावरून उडी मारून या दोघांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. आत्महत्येचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. गेल्या आठवड्याभरापासून दोघंही बेपत्ता होते. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. नाझीम.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील हे talathi आहेत रामचंद्र पारधी आणि junnar तालुक्यातीलच एक अल्पवयीन मुलगी आहे. या दोघांचा हा मृतदेह ambe hatwij या कोकणकड्याच्या दरीत जो आहे तो सापडला आहे. junnar तालुक्याचाच हा सगळा भाग येतो. या दोघांचा मृतदेह सापडल्यामुळे खळबळ उडालेली आहे. गेल्या आठवड्याभरापासून हे दोघंही बेपत्ता होते आणि talathi जे आहेत त्यांची 3-4 दिवसापासून याच कोकणकड्यावरती गाडी आढळली होती. तिथं चपलाही या ठिकाणी दिसत होत्या. त्याच्यामुळं या दोघं दरीत त्यांनी नेमकं काय केलंय या अनुषंगाने तपास सुरू होता. त्यांचे मृतदेह या ठिकाणी सापडलेले आहेत. प्रथमदर्शनी असं दिसून येतं की या दोघांनी आत्महत्या केलेली आहे. मात्र आत्महत्या का केली यामागचं काय कारण आहे, कारण रामचंद्र यांच्या नात्यातलीच ही अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे हे दोघं तिथं काय करत होते असा एक या अनुषंगाने तपास junnar पोलिसांकडून केला जातोय.
निश्चित नाझीम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.